Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले समाज गौरव पुरस्कार त्यांच्या वतीने विश्वस्त अमोल राजे भोसले यांनी आमदार सुभाष देशमुख व माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. सोलापूर जिल्हा क्रीडा शिक्षक महासंघ व लोकमंगल कॉलेज वडाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पुरस्कार सोहळ्यात समाजगौरव पुरस्कार श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांना जाहीर करण्यात आला होता. त्यांच्या वतीने न्यासाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोल राजे भोसले यांनी आमदार सुभाष देशमुख व माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते पुरस्कार स्वीकारले आहेत. यावेळी व्यासपीठावर उद्योजक दत्तामामा मुळे, सोसायटी क्रीडा शिक्षक महासंघाचे भारत इंगोले आदी उपस्थित होते. सोलापूर जिल्हा क्रीडा शिक्षक महासंघाचे व लोकमंगल कॉलेजचे अमोल राजे भोसले यांनी यावेळी आभार मानले आहेत. या कार्यक्रमास श्री क्षेत्र अक्कलकोटहून राजाभाऊ नवले, विराज माणिक शेट्टी, प्रवीण घाटके हे यावेळी उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता प्रतिनिधी दत्तात्रय माडकर, अक्कलकोट ग्रामीण. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.